भारताची ग्रँड मास्टर, महिला ग्रँड मास्टर दिव्या देशमुख हिचं आगमन जे आहे नागपूरच्या एअरपोर्टवर झालेलं आहे. आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात इथे चाहत्यांची गर्दी आहे, खेळाडू प्रेमींची गर्दी आहे आणि आपण बघतोय इथे परिणय फुके आमदार या इथे उपस्थित आहे तिच्या स्वागतासाठी आणि मोठ्या प्रमाणात जल्लोष हा केला जातो आहे इथे एअरपोर्टवर. नागपूरकरांसाठी एक अभिमानाची बाब आहे. दिव्या देशमुख ही ग्रँड मास्टर झाल्यानंतर पहिल्यांदाच नागपूरमध्ये आली आणि एअरपोर्टवर तिचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात तिची चाहत्यांची गर्दी आहे, खेळाडूंची गर्दी आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये इथे तिचं स्वागत जे आहे चाहत्यांकडनं करण्यात येत आहे, नागपूरकरांकडून करण्यात येत आहे. तिच्यासाठी पुष्पगुच्छ असतील, फुलांचे हार असतील घालून तिचं स्वागत जे आहे इथे केलं जात आहे. आपण बघू शकतो आहे की तिचं आगमन जे आहे नागपूरच्या एअरपोर्टवर झालेलं आहे. नक्कीच ही नागपूरकरांसाठी मोठी अभिमानाची बाब आहे. आज दिव्या जी आहे पहिली महिला ग्रँड मास्टर म्हणून ग्रँड मास्टर झालेली आहे आणि त्यानंतर पहिल्यांदा ती नागपूरसाठी आली आहे. नागपूरच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी ही अभिमानाची बाब आहे. नक्कीच दिव्या जी आहे, दिव्या हे प्रेरणा जी आहे युवकांसाठी असणार आहे. आपण बघू शकतो आहे की तिचं स्वागत जे आहे मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे, जल्लोषात साजरा केला जात आहे. मोठ्या प्रमाणात इथे चाहत्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. तिचं स्वागत जे आहे इथे होत आहे. पुष्पगुच्छ देऊन जे आहे चेस प्रेमी इथे उपस्थित झालेले आहेत. आमदार परिणय फुके असतील, दिग्गज मान्यवर जे आहे राजकीय क्षेत्रातले ते देखील तिच्या स्वागतासाठी इथे उपस्थित झालेले आहे. आपण बघू शकतो आहे तिच्या चेहऱ्यावरती आनंद आणि नक्कीच नागपूरकरांसाठी ही अभिमानाची एक गोष्ट आहे. आपण बघतो आहे की मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झालेली आहे चाहत्यांची. तिचं स्वागत जे आहे जल्लोषात करण्यात आलेलं आहे. हो गया, हो गया.
जास्त रोल आहे माझ्या करिअरमध्ये आणि त्यांच्यामुळे मी इथे आली आहे. त्यांच्या विदाऊट मी त्यांच्या नाही आली असती.
या यशाचं श्रेय कोणाला देशील?
डेफिनेटली माझ्या पेरेंट्सला, माझी पूर्ण फॅमिलीला, माझी बहीण आर्या देशमुखला, माझी आजी, आबा, आत्या, काकू आणि I think माझे फर्स्ट कोच राहुल जोशी सर, त्यांना ऑलवेज पाहिजे होतं की मी ग्रँड मास्टर बनेल आणि I think हे त्यांच्यासाठी.
आज राहुल जोशी सरांचं स्मरण होत आहे.
इस पूरे यश का श्रेय किसको देती है आप? इस पूरी जो कामयाबी है उसका श्रेय किसको देती है?
मेरे पेरेंट्स को, मेरे बहन को और मेरी पूरी फैमिली को एंड मेरे फर्स्ट कोच राहुल जोशी सर को.
अभिजित जी तुझ्यासोबत नेहमी असतात आंतरराष्ट्रीय स्तरावर, आज पण इथे उपस्थित आहेत. भावना.
घेऊन येते.
अभी आगे का लक्ष्य क्या है आपका, क्या निर्धारित किया है?
अभी तो मैं ये महीना थोड़ा सा <laughs> रेस्ट लूँगी एंड then next महीने ग्रैंड स्विस खेल रही हूँ.
क्या कहेंगे जिस तरीके से परिश्रम जो पापा मम्मा ने किया था आपके लिए, उनके लिए क्या कहेंगे आप?
I don't think मैं कुछ भी कहूँगी तो वो काफ़ी होगा.
दिव्या देशमुख हिचं आज आगमन झालेलं आहे नागपुरात. नागपूरकरांसाठी नक्कीच अभिमानाची बाब आहे ही, संपूर्ण भारतासाठी तर आहेच आहे. भव्य स्वागत असं तुमच्याकडनं करण्यात आलंय, काय सांगाल?
म्हणजे शब्द नाही आहे. मला खूप आनंद होतो आहे की चेससारख्या गेमला जिथे खूप प्राधान्य नाही मिळायचं, जेव्हा की मला असं वाटतं चेस एकदम वेगळा गेम आहे आणि आज त्याला एवढ्या मोठ्या लेवलवर आपल्या स्वतःची नागपूरकर अगदी चिमुकली दिव्या देशमुख हिने आज वर्ल्ड फेमस केलेलं आहे. खूप आनंद होतो आहे. आणि आताच नुकतं जे फिडे इंटरनॅशनल झाला तो विमेन्समध्ये, त्याची मी चेअरपर्सनसुद्धा होती पुण्याला जो आम्ही घेतला होता आणि त्यावेळेस हम्पी ही जिंकली होती. यावेळेससुद्धा त्या दोघींचा टफ फाईट होता आणि तिथे दिव्या म्हणजे जिंकून आली आहे ग्रँडमास्टर दिव्या. मला फार फार आनंद होतो आहे. महाराष्ट्र चेस असोसिएशननी पण खूप मेहनत त्याच्या मागे घेतलेली आहे आणि तिच्या आईवडिलांची मेहनत म्हणजे ती दिसून येते की एक प्राऊड मोमेंट आहे त्या पॅरेंट्सकरिता आणि प्राऊड मोमेंट्स आहे नागपूरकरता.
नागपूरच्या विमानतळावर आपण उपस्थित आहे आणि आपण बघतो आहे की इथे जे आहेत हे विद्यार्थी आहेत, हे चेस खेळणारे विद्यार्थी आहेत आणि आपण बघतोय की जी भारताची पहिली ग्रँड मास्टर महिला चेसपटू जी आहे दिव्या देशमुख हिचं आगमन आज नागपुरात होणार आहे जिंकल्यानंतर पहिल्यांदा. तर आपल्यासोबत हे लोक आहेत, हे एअरपोर्टवर तिच्या स्वागतासाठी इथे उपस्थित आहे. त्यांचे सर आहेत आणि ज्या चेस खेळणाऱ्या मुली आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. बुके वगैरे तुम्ही घेऊन आला आहात, काय सांगाल?
मॅडम, ॲक्च्युली कसं आहे, आम्ही पवनी तालुका गांधी विद्यालय कोटा येथून जवळपास 150 किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी त्यांना इथं ग्रीटिंग करायसाठी आलेलो आहे. आणि नागपूर म्हणजे आमचा हा विदर्भाचा हा एक म्हणजे काय म्हणता येईल राजधानी आणि त्या नागपूरच्या कन्येने आपल्या संपूर्ण विश्वामध्ये पहिल्यांदाच म्हणजे महिलांमध्ये काय म्हणू आपण grand master chess world championship हे आपल्यासाठी महाराष्ट्रीयांसाठीच नाही तर भारतीयांसाठी फार अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. आणि अशाच आमच्या शुभेच्छा तिच्या पाठीशी राहोत आणि पुढे तिचं करिअर या क्षेत्रामध्ये आणखी उज्ज्वल होत राहो यासाठी आम्ही तिला शुभेच्छा आणि ग्रीट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
नक्कीच. काय सांगशील, तुझं नाव काय आहे, कुठून आले आहे आणि काय आज तुम्ही दिव्याला भेटण्यासाठी इथे आले आहे तिच्या ग्रँड वेलकमसाठी, काय सांगशील?
माझे नाव रिया देशमुख आहे व मी गांधी विद्यालय कोंढा इथली विद्यार्थी आहे. मी आज दिव्या देशमुख वर्ल्ड चॅम्पियन या हिला भेटायला आलेले आहोत. तर आज मी तिला या क्षणी शुभेच्छा देऊ इच्छिते.
चेस वगैरे खेळता तुम्ही पण?
हो, आम्ही खेळतो चेस. माझे नाव सिद्धी भोपे. आम्ही गांधी विद्यालय इथून आलो आहोत, कोंढा. ग्रँड मास्टर दिव्या देशमुख यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे आलेलो.
सागर साखरे आहे माझं नाव. मी एक फिडे ऑर्बिटरसुद्धा आहे आणि दिव्यासोबत आम्ही टाईम स्पेंड पण केलेलं आहे आधीला. बट आता जसं ती वर्ल्ड चॅम्पियन बनली, भारतातली पहिली महिला जिने हा टायटल मिळवलेला आहे आणि जेवढं मला माहिती आहे जगातली ही पहिली आहे जिला GM norm नसतानाही GM title मिळालेलं आहे. तर त्यासाठी खूप खूप तिचं आम्हाला पण अभिमान आहे आणि congratulation to her and all the best for the future.
बिलकुल. काय सांगाल, आज काय तुम्ही प्रेरणा घेताय दिव्याकडून? आज तुम्ही इथे भेट म्हणजे तिच्या वेलकमसाठी आलेले आहात, ती जिंकल्यानंतर पहिल्यांदा नागपुरात येते.
माझे पूर्ण नाव जया सुनील फुलमासरे. मी गांधी विद्यालय कोंढा येथून या शाळेमधली विद्यार्थिनी आहे. मी दिव्याताईला शुभेच्छा द्यायसाठी आलेली आहे.
तर आपण बघितलं की इथे कोंडाळीवरून जे आहे दिव्याला कोंढावरून जे आहे तिथे मुली आलेल्या आहेत गांधी विद्यालयाच्या आणि सर आहेत. यातल्या मुली ज्या आहेत या चेस खेळतात आणि यांनी काही आठवणी ज्या आहेत तिथल्या सरांनी आपल्या बोलून दाखवलेल्या आहे आणि तिच्या वेलकमसाठी ते इथे आले आहे. आणखीन प्रचंड प्रमाणात इथे नागपुरातील लोक आलेले आहेत तिला welcome, तिचं ग्रँड welcome करण्यासाठी. आपल्यासोबत नागपूरकर आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही इथे एअरपोर्टला आलेले आहे दिव्या देशमुख हिच्या स्वागतासाठी, काय वाटतं आज?
सबसे पहले तो पूरे इंडिया को, महाराष्ट्र को, नागपुर को और हम सबको कॉन्ग्रेचुलेसन दिव्या, कॉन्ग्रेचुलेसन। यहाँ की बच्ची चैंपियन बनी है, बहुत खुशी का और गर्व का माहौल है, मतलब हमें फील हो रहा है। और आप माहौल देख सकते हैं, यहाँ पे बहुत सारे बच्चे और पेरेंट्स कंटिन्यू आ रहे हैं दिव्या का स्वागत करने के लिए। बहुत बहुत खुशी महसूस हो रही है हमें। और दिव्या ने जो नाम रोशन किया है पूरे देश का, पूरे वर्ल्ड में, वो बहुत ही गर्व का विषय है हमारे लिए, सम्मान का विषय है। Thank you Divya.
बिलकुल. आजचा दिवस जो आहे नागपूरकरांसाठी खरंच मोठा अभिमानाचा दिवस आहे, कारण ती दिव्या जी आहे जिंकल्यानंतर पहिल्यांदा नागपुरात येते. आपण बघू शकतो आहे की मोठ्या प्रमाणात इथे चाहत्यांची गर्दी आपल्याला एअरपोर्टवर पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो की रात्र झालेली आहे, रात्रीचे 8:30 8:45 वाजता आहेत, पण आपण बघतो आहे की इथे जी एक गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे तिच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात लोक जे नागपूरकर असतील किंवा चेस असोसिएशनचे लोक असतील किंवा विद्यार्थी असतील ज्या चेस खेळतात, ज्यांना तिच्याकडनं प्रेरणा मिळते, अशा सर्वजण जे आहे चाहते वर्ग इथे उपस्थित आहे.
आणि खूप चांगलं आहे, असं प्राऊड मुमेंट फील होत आहे आज, कारण दिव्या देशमुख ही लहानपणीपासून खेळायला लागली आहे आणि मी ॲक्च्युली मला खूप इन्स्पायर केलं आहे तिने आणि आज खूप प्राऊड मुमेंट फील होत आहे, म्हणून खूप एक्सायटिंग वाटत आहे आणि चांगलं वाटत आहे.
ती म्हणजे अशी मुलगी आहे की तिला बघून सगळे असे इन्स्पायर होतात की म्हणजे आपण पण असं काहीतरी करू शकतो, कारण ती खूप डाऊन टू अर्थ आहे आणि सगळ्यांशी कनेक्ट करते. म्हणजे असं तिला काही त्याचं ॲटिट्यूड नाही आहे की मी एवढी मोठी चेस प्लेअर झालेली आहे. ती खूप हेल्पफुल आणि म्हणजे रेडीली ॲक्सेसिबल आहे की तिला आपण म्हणजे असं अप्रोच करून विचारू शकतो की कसं पुढे जायचं.
बिलकुल. आपण बघतो आहे की इथे चेस अकॅडमीचे मुलं आहेत, छोटे छोटे मुलं पण आपल्यासोबत आहेत. काय सांगशील तू, आज इथे आली एअरपोर्टला, काय सांगशील?
म्हणजे दिव्या देशमुखच्या कारण मला माझं चेस करिअर थोडं अजून चांगल्याने करायची इच्छा होते. तिच्या कारण खूप मोटिवेशन मिळते आणि आज मला खूप एक्साइटमेंट होते तिला भेटायची.
ती खूप अशी इन्स्पायरिंग आहे की असं आपण पेशन्स ठेवून कसा गेम खेळायला पाहिजे, आपण जिद्दीने कसं लढलं पाहिजे की आपल्याला पुढे जायचं आहे म्हणून. तर तिने खूप इन्स्पायर केलं आहे लहान मुलांना पण की लहानपणापासून चेस आपण स्टार्ट केलं पाहिजे, कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. आणि आज ती तर चेस क्वीन आहेच, तर कॉंग्रॅट्स.
बिलकुल. आपण बघतोय की इथे छोटे छोटे मुलं इथे आहेत. काय सांगाल, आज दिव्या देशमुख जी आहे ग्रँड मास्टर बनून येत आहे, तुम्ही चेस खेळता, वेलकमसाठी तुम्ही आलेले आहे, काय इन्स्पिरेशन मिळते?
दिव्या देशमुख फक्त महिलांसाठी नाही तर पुरुषांसाठी पण एक खूप मोठं इन्स्पिरेशन आहे आणि तिला पाहून मला माझ्या चेस करिअरमध्ये पण चांगल्या गोष्टी करायचं वाटत आहे आणि ती खूप इन्स्पायर करते मला आणि तिने भारताला पण खूप प्राऊड मोमेंट आहे हा भारतासाठी, महाराष्ट्रासाठी आणि तरी नागपूरसाठी पण.
तर आपण बघितलं की सगळे चाहते जे आहे इथे मोठ्या प्रमाणात तिच्या आगमनाची आतुरताने वाट बघत आहेत. थोड्याच वेळात तिचं नागपूर एअरपोर्टवर आगमन होणार आहे. पण आपण बघतो आहे की जे चेस खेळणारे मुलं आहेत ते पण इथे तिच्या स्वागतासाठी आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे तिचं welcome करण्यासाठी फुलांचे बुके असतील, फ्रेम असतील, या सगळ्या गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. आणि नक्कीच भारतासाठी ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे आणि नागपूरची ती कन्या असल्यामुळे नागपूरकर इथे मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहे तिच्या स्वागतासाठी.